श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि भगवान शंकराच्या चरणी आपली सेवा रुजू करण्यासाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की शिवलीला अमृत ग्रंथ जो आहे त्यातील चौथा अध्याय. तर चौथा अध्यायाचा भावार्थ आपण आज बघणार आहोत. गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण एक ते पहिला, दुसरा आणि तिसरा अध्याय बघितला. आज चौथ्या अध्यायाची कथा आज आपण बघणार आहोत. तर चौथ्या अध्यायामध्ये विमर्शन व चंद्रसेन राजाची कथा आपल्याला बघायची आहे की या राजांच्या कथे चौथ्या अध्यायामध्ये यांचं काय आपल्याला म्हणजे बोध घेता येईल. तर किरात देशाचा राजा विमर्शन हा मोठा शिवभक्त होता. आता बरेचसे जे आपण बघतो राक्षस म्हणा किंवा देव म्हणा, ज्यांनी तपश्चर्या केली त्यांनी शिवभक्ती केली का? कारण शिव ही अशी देवता आहे की खूप कमी सेवेमध्ये आपल्याला प्रसन्न होत असते. तसंच हा विमर्शन हा मोठा शिवभक्त होता. पण तो शिवभक्त असूनही त्याला मदिरा आणि मदिराक्षी यांची आवड होती. आता काय असतं, माणसामध्ये चांगले गुण तर असतात, परंतु त्यासोबत वाईटही गुण असतात. मग सर्वच चांगले गुण, सर्व गुण संपन्न तर कोणीच नसतो. त्याचप्रमाणे हा विमर्शन नावाचा राजा होता. तर एके दिवशी काय झालं, त्याची राणी कुमुदती हिने विचारलं की नाथ, तुम्ही शिवभक्त असूनही तुमच्याकडून दोष घडतात, असं का बरं? आता सहजच एखाद्याची बायको विचारते की तुम्ही तर इतकं पुण्य करता, मग तुमच्या हातून असे दोष का घडतात? तर यावर राजा आपल्या बायकोला उत्तर देतात की पूर्वजन्मी मी पंपा नगरीमध्ये श्वान होतो. एका महाशिवरात्रीत मला उपवास व शिवलयाला प्रदक्षिणा घडल्या आणि शिवदर्शन करता करताच माझे पण प्राण गेले. म्हणजे मला श्वानाचा जन्म होता आणि अजाणतेपणे महाशिवरात्रीमध्ये मला उपवास घडला, शिवालयामध्ये प्रदक्षिणा घडल्या आणि शिवदर्शन करताच माझा प्राण गेला. त्या पुण्याईने मला काय मिळालं? राजदेह मिळाला. तर श्वान जन्मातील काही प्रवृत्ती अजूनही माझ्यामध्ये आहे. मग यातून असा बोध घेता येईल की मागच्या जन्मामधल्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या आपल्यामध्ये या जन्मातही असतात, त्यामुळे असं घडत आहे. तेव्हा त्या राणीने तिचा पूर्वजन्म विचारला असता तो म्हणाला, पूर्वजन्मी तू कपोती असताना तुलाही शिवमंदिराभोवती 3 प्रदक्षिणा घडल्या व ससाण्याने मारले असता तू शिवालय समोरच प्राणत्याग केला. म्हणजे त्याने त्याच्या बायकोचाही पूर्वजन्म सांगितला. तिलाही अजाणतेपणे शिवमंदिराभोवती 3 प्रदक्षिणा घडल्या व तिचाही प्राण त्या शिवालयासमोर गेला. त्यामुळे आता तू राणी झाली आहेत. मग राजाने तिला तिचे स्वतःचे व तिचे पुढील 6 जन्म सांगून आणि ती दोघांनाही कैलासवासात स्थान मिळणार आहे असे सांगितले. हे ऐकून राणी धन्य झाली. कारण बघा, थोडासा जरी शिवालयाचा सहवास, भगवान शंकराचा सहवास जर मिळाला तर इतकं त्याचं फळ मिळत असतं. तर दुसरी कथा, याच अध्यायामध्ये दुसरी कथा सांगताना सूत म्हणतात की उज्जैनीचा राजा चंद्रसेन महाकाळेश्वराचा भक्त होता. आता उज्जैन आपल्या सर्वांना माहिती आणि आता प्रदीपजी मिश्रांच्या ज्या कथा चालू आहे त्याच्यामुळे उज्जैन, सिंहोर, ओंकारेश्वर हे तर खूप ज्यांना माहीत नव्हतं त्यांनाही माहीत झालं. मग उज्जैनीचा राजा चंद्रसेन हा महाकाळेश्वराचा म्हणजे महाकाल जे आहेत त्यांचा भक्त होता आणि मणिभद्र नावाच्या मित्राने त्याला एक दिव्य मणी दिला असल्याने त्याच्या राज्यात नेहमी सुबकता होती. म्हणजे त्यांचा जो मित्र होता मणिभद्र, त्यांनी या राजाला म्हणजे चंद्रसेन राजाला एक दिव्य मणी दिला. त्या मण्यामुळे त्यांच्या राज्यामध्ये सुबत्तता होती. हे वृत्त कळताच पृथ्वीवरच्या इतर राजांनी एकी करून त्या उज्जैन नगराला वेढा घातला व त्या मण्याची मागणी केली. तेव्हा राजाने महाकाळेश्वराला साकडे घातले व पूजा आरंभ केली. जी महाकाल आहेत त्यांना या राजाने साकडं घातलं आणि त्या महाकाल कालेश्वराची पूजा आरंभिली. आता प्रजाजनासमोर एक तरुण विधवा गवळीण आपल्या 6 वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन शिवपूजन दुरूनच बघत होती. म्हणजे त्यांनी जी पूजा मांडली होती ती पूजा एक विधवा गवळण होती, गवळीण म्हणजे जातीने गवळी होती, ती आपल्या 6 वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन ते शिवपूजन दुरूनच बघत होती. घरी गेल्यावर तिचा मुलगा एका दगडाला शिवपिंड मानून त्या शिवपिंडीची पूजा करू लागला. बघा तुम्ही, लहान मुलं आपण जसं करतो तसं कॅच करत असतात. तसंच त्या मुलाने घरी गेल्यानंतर एका दगडाला शिवपिंड मानलं आणि त्या शिवपिंडीची तो पूजा करू लागला. कोण? तो 6 वर्षाचा मुलगा. मुखाने शिवनाम घेऊ लागला. ते खेळात रमल्याने त्याला आईची हाक ऐकू आली नाही, म्हणून ती आई रागवली व त्याची पूजा उधळून तिने त्याला फरफटत घरात नेले. आता ही पूजा करत असताना त्याची जी आई होती ती गवळीण, तिने त्याला आवाज दिले, परंतु त्या पूजेच्या शिवनामामध्ये तो इतका रममाण झाला की त्याने आपल्या आईचे आवाज ऐकले नाही आणि ती आई धावत आली आणि तिने ती पूजा उधळून लावून त्या लेकराला फरफटत नेले. त्या दुःखाने तो बेशुद्ध पडला आणि शुद्धीवर आला तेव्हाही तो शिवजप करत होता. ते पाहून प्रसन्न झालेल्या शंकराने त्या मुलाला दर्शन दिले आणि वरदान देऊन त्याच्यासाठी स्फटिकाचे शुभ्र शिवलिंग असलेले रत्नखचित स्वर्ण मंदिर निर्माण केले. म्हणजे त्या मुलासाठी, त्या मुलाची भक्ती बघून भगवान महाकालेश्वराने काय केले तर एक स्फटिक शुभ्र शिवलिंग तयार केले आणि त्याचं सुवर्ण मंदिर तयार केलं. हे वृत्त कळताच शत्रुराजांनी चंद्रसेनाशी सख्य केले व शिव दर्शनासाठी ते तेथे आले. हनुमंताने प्रगट होऊन मुलाचे श्रीकर असे नाव ठेवले व पुढे तोच श्रीकर नंदराजा म्हणून गोकुळात जन्माला आला. म्हणजे नंदराजाची ही पूर्वजन्मीची कथा आहे की नंदराजाचा पूर्व जन्म काय होता. तर नंदराजा हा पूर्वजन्मी श्रीकर नावाचा तो मुलगा पुढच्या जन्मामध्ये नंदराजा म्हणून गोकुळामध्ये जन्माला आला. तर अतिशय सुंदर कथा आहे या चौथ्या अध्यायाची. तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की ऐका आणि त्यातून तुम्हाला काय बोध मिळतो किंवा काय वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ज्यांनी आत्तापर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.